Hello guys, welcome back to my channel. मी श्रद्धा आणि माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजपासून मी मिनी ब्लॉग ही सिरीज सुरू केली आहे आणि आजचा त्याचा पहिला दिवस आहे. सकाळ झाले, मी उठले आणि श्रीषाची शाळा आहे, त्यामुळे मला एक सहा सव्वा सहाला उठायला लागतं. बाहेर छान तुम्ही वातावरण बघितलं. आता मी उठल्यानंतर लिंबू पाणी घेते. एक कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळला आहे आणि मी ते पाणी पहिल्यांदा मलासनामध्ये बसून मी ते पाणी पिते. त्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली, श्रीषाची तयारी झाली. आता मी चालले तिला श्रीषाला शाळेमध्ये सोडायला. तर घरी खूप लेट होतं म्हणून मग मी जाता जातात बदाम हातात घेतले आहेत, ते सोलून दिले आहेत. ती काजू खाते दोन. तिला सकाळी मी दूध एक ग्लास प्यायला नंतर काजू आणि बदाम देते. तर आता आम्ही शाळेत चाललो आहे. येस, आणि शाळेत सोडून आम्ही घरी आलो. तर आता मी आवरावर करते आहे, जसं की मी कपड्यांच्या घडी वगैरे घालण्यापासून, कारण शाळेत सोडायला जाताना खूप घाई असते, त्यामुळे मग आम्ही आवरावर करत नाही, त्या फंद्यात मी नाही पडत. तर आल्यावर मी सगळं आता आवरते. बेडवर जे काही कपडे होते किंवा जे काही घाण होते ती साफ केल्यानंतर आता मी कचरा काढते. त्यानंतर मग मी लादी वगैरे पुसून मी दिवाबत्ती करून घेणार आहे. तर ऋषी गेला आहे बाहेर वॉशरूमला, तर आता मी दिवाबत्ती करते आहे. दिवाबत्ती झाल्यानंतर मी माझी बाकीची कामं करेन. तर आता मी जसं तुम्ही म्हणाल की पसारा आवडला तरी समोर मी <laughs> खुर्च्यांवर खुर्ची ठेवलेलीच आहे, तर ठीक आहे. पण आपलं आता वन रूम किचन आहे माझं, त्याच्यामुळे तेवढ्या ह्याच्यात आपल्याला थोडंसं मॅनेज करावं लागतं, कारण येण्याजाण्यासाठी आपली तेवढी जागा पुरत नाही. तर आता माझी दिवाबत्ती झाले आणि सगळं काही आवरले. आता मी नाश्ता करायला बसेन. तर त्याआधी मी दोन अक्रोड आणि दोन बदाम खाते, रात्रभर भिजवलेले. ते खाल्ल्यानंतर आता मी ढोकळा खाते. सकाळी शक्यतो मी ढोकळा वगैरे घरी नाही करत. मी कधीतरी मला वाटलं तर मी बाहेरून आणते. तर आज मी ढोकळा आणला आहे. आणि ते सगळं झाल्यानंतर माझी कामं आवरल्यानंतर मी थोडा वेळ शाळेत जाण्यापूर्वी मी टी व्ही बघते. एक साऊथ इंडियन मूवीज लावलेला. <coughs> ऋषी झोपला आहे आणि ते झाल्यानंतर आता मी कुकरला डाळ लावते आणि एक साईडला मी भात करून घेतला आहे. ते त्याच्याबरोबरच मी माझी ब्लॅक कॉफीसुद्धा पिऊन घेते, कारण का तेवढा एक दोन तासातच मला मॅनेज करावं लागतं. आणि आता हे सगळं झाल्यावर मी श्रीषाला आणायला जाणार आहे. तर आता आम्ही श्रीषाला घेऊन आलो. श्रीषाची तयारी वगैरे तिने चेंज केलं, सगळं झालं. आणि आज ती टिफिनमध्ये ॲपल घेऊन गेलेली, बट मॅडमनी ॲपल नाही खाल्ला, कारण मूड नसतो त्यांचा ॲपल खायला. मग आता ती घरी येऊन ॲपल खाते आणि तिचा आवडता शो शफा बघते ती, ते बघता बघता ती खाते. आणि आता हे झाल्यानंतर मी श्रीषाला जेवण बनवणार आहे. तर जसं की माझी मम्मी सेम फ्लोअरला राहते, तर तिने आंबोळी आणि बटाट्याची भाजी दिलेली. तर श्रीषाला ते खायचं होतं, डाळ भात खायची नव्हती. तर डाळ भात खायचं नव्हतं, तर मी श्रीषाला आता आंबोळी आणि बटाट्याची भाजी भरवते. तर ते तिला आवडतं खूप. तर आता रिॲक्शन बघालच तुम्ही. मॅडम आता अशा करतील छान. <laughs> तर तिला खूप आवडतं. आणि आता तिला भरवून झाल्यानंतर मी डाळ आणि भात म्हणजे मी जेवण जेवून घेते आणि अराऊंड एक दीड वाजला आहे. तर आम्ही जेवण श्रीषाच्या शाळेमुळे त्या वेळेत सगळं काही होतं आहे. तर सगळी कामं माझी आवरलेत आणि छान पाऊस पडतोय दिवसभर, मस्त वातावरण आहे थंड. आणि आमच्या खिडकीच्या बाहेर म्हणजे आमच्या फ्लोअरला साईडला कॉर्नरला जी खिडकी असते ना, माझी म्हाडाची बिल्डिंग आहे, तर त्या खिडकीच्या बाहेर तुम्ही छान व्ह्यू बघताय. तिथे समोरच <clears throat> marathon आहे, lower Parel marathon future x, तिथेच मोनोरेलचं तुम्ही बघताय ब्रिज आहे. असं छान वातावरण, मस्त अगदी थंडावा आणि खूप म्हणजे बोलू तितकं कमी आहे, कारण हे पावसाचे दिवस ना खूप हवेहवेसे वाटतात. तर हे वातावरण तुम्ही बघता, तर हे सगळं मी त्या इव्हेंच्युअली मी सगळं एन्जॉय करत होती. वेळ मिळेल तसं मी बाहेर जाऊन शूटसुद्धा करत होती. खूप छान वाटतं अशा वेळेला. आणि थोडं मी श्रीषाचं लवकर शाळा आणि त्या सगळ्यामध्ये सगळं काही मॅनेज होत आहे. थोडं धावपळ होते बट सगळं काही मॅनेज होतं आहे. आणि त्याच्यामध्ये निसर्गाचा आनंद तर मला घ्यायलाच पाहिजे नाही का. आणि मला खूप आवडतं म्हणजे पाऊस पडताना ह्या गोष्टी म्हणजे काही जुन्या आठवणी आपल्याला ताज्या होतात किंवा एक असतं ना तो वातावरण. तर येस, मी ते एन्जॉय करत होती. तर आता मी घरी चालले. थोडा आराम केल्यानंतर आता संध्याकाळ झाले, मी उठले आणि हा माझा एक्सरसाइज टाईम आहे. तर ऋषी आणि श्रीषा आळशी आहेत दोघं, ते तिथे आराम करतायत, तर ते आता उठतील आणि तोपर्यंत मी माझा एक्सरसाइज संपवून घेईन. थोडी फोनची बा काय म्हणतो मेमरी थोडी फुल असल्यामुळे मला पूर्ण शूट करता नाही आलं. सूर्यनमस्कार नंतर मी थोडं साईड बेंडिंग वगैरे केलं आणि आणखीन एक्सरसाइज मी केलेल्या, पण त्या याच्यामध्ये शूट करता नाही आल्या. जसं माझ्यानी जेवढं माझ्यानी शूट करता आलं आहे ते मी शूट केलं आहे, तुम्ही बघताय. आणि मी संध्याकाळचाच वेळ मला मिळतो की थोडी एक्सरसाइज करायला, तर मी वीस ते पंचवीस मिनटं एक्सरसाइज करतेच. एक्सरसाइज झाल्यानंतर मी अर्धा एक तासाने आम्ही हल्लीच म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी आम्ही सॅटर्डेला खेडला जाऊन आलो, कालकाई देवीच्या दर्शनासाठी गेलेलो. तर तिकडून येताना मी खोबऱ्याची वडी घेतली. तर मी खूप अशी ऑब्सेस नाही आहे, बट मला थोडंसं आवडतं ते साखरेचं आणि ते खोबऱ्याचं ते मिश्रण. त्यामुळे मी थोडी ती एक वडी खाऊन घेतली. नंतर मी पुन्हा बाहेर गेले, पुन्हा एक छोटंसं असं शूट केलं आहे, कारण का मी बोलते ना मला खूप आवडतं पाऊस आणि ते सगळं. तर ते छान असं स्लो मोशनमध्ये मी ते शूट केलं. आणि आता हे झाल्यानंतर मी आता पुन्हा घरी जाणार आहे. तर येस, आता मी घरी आले, सगळं काही आवरलं आहे. रात्री मी जेवणाची माझी इच्छा नव्हती, त्यामुळे मी जेवले नाही. श्रीषाला भरवून झालं, ऋषी जेवून झाल्या. झोपण्यापूर्वी माझं आवरलं आहे. पुन्हा आंघोळ वगैरे केल्यानंतर मी एक लिटर पाणी जे तुम्ही बघताय ते पिऊन घेते झोपायच्या आधी.
तर हीच बॉटल माझी सकाळी असते. मी उठल्यावर हे एक लिटर पाणी दात घासायच्या आधी मी पिऊन घेते. त्यानंतर मी माझं लिंबू पाणी पिते आणि बाकीच्या गोष्टी सुरुवात करते. तर आता मी रात्री झोपण्यापूर्वी <clears throat> बाहेरचे कपडे काढले, ते घडी करून व्यवस्थित कपाटात लावण्याचा कार्यक्रम हा रोज असतो माझा, आंघोळ केल्यानंतर आणि झोपण्याच्या आधी. तर ते मी आवरून घेते. तर आमच्या श्रीषा मॅडमला आता भूक लागली आहे. मगाशी ती झोपलेली, तर आता तिला उठल्यानंतर पुन्हा भूक लागली आणि आता मी तिला डाळ आणि भात भरवते. तर तिला डाळ भात भरवून झाल्यानंतर आता मी ऋषीसाठी शेव बनवणार आहे. त्याला नाईट क्रेविंग्स हे आम्हाला सवय होती, पण आता मी सध्या सवयी बदललेल्या, पण आज मी त्याच्यासाठी शेव बनवते. तर मी सुद्धा त्याच्यावर ताव मारणार आहे. छान अशी दूध, तूप, ड्रायफ्रूट्स घालून मी शेव बनवून घेतल्या. तर ही मी ऋषीला दिल्यानंतर मी आणि श्रीषासुद्धा थोडं थोडं एन्जॉय करणार आहे. तर आता इथे मी एक बाऊल शेव घेतले आणि मी आणि श्रीषा आम्ही दोघी शेअर करणार आहोत. तर अशा प्रकारे रात्र झालेली आहे, आमचा दिवस पूर्ण संपलेला आहे. सगळ्या गोष्टी मी रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवल्या. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.